खोपोली येथील माजी नगरसेवक मंगेश काळोखे यांच्या हत्येच्या प्रकरण एका नव्या वळणावर आला आहे. पुण्याच्या वानवडी पोलिसांनी हडपसर परिसरातून एका सराईत गुन्हेगाराला बेड्या ठोकल्या आणि काळोखे यांच्या हत्येचा सुपारी अँगल समोर आला आहे. मंगेश काळोखे यांच्या हत्येसाठी तब्बल 20 लाख रुपयांची सुपारी देण्यात आली होती, अशी धक्कादायक कबुली अटक करण्यात आलेल्या खालिद खलील कुरेशी याने दिली आहे. हडपसरमधील हांडेवाडी भागात दबा धरून बसलेल्या खालिदला पोलिसांनी अत्यंत शिताफीने ताब्यात घेतले. वानवडी पोलीस हडपसरमधील रामटेकडी भागात एका ज्येष्ठ नागरिकाची सोनसाखळी चोरी करणाऱ्या टोळीचा तपास करत होते. या तपासात पोलिसांनी उमर नूर खान आणि साहिल हबीब फकीर यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांचा साथीदार खालिद कुरेशी हा एका मोठ्या गुन्ह्यात सामील असल्याचे समजले. पोलिसांनी जाळे लावून खालिदला पकडले आणि चौकशीत त्याने काळोखे यांच्या खुनाचा कट उघड केला. तपासांती रवींद्र देवकर हा या हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचे समोर येत असून त्यानेच ही सुपारी दिल्याची माहिती आहे.